नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. क्रिमसन सारख्या व्हरायटीमध्ये किंवा क्रिमसन व्हरायटीमध्ये अंतिम टप्प्यात शंभर ते एकशे पंचवीस दिवसातील पंचवीस दिवसातील कामकाज आपण कसं केलं पाहिजे. खास करून क्रिमसन व्हरायटीमध्ये आपण नॉन पीजीआर व्हरायटी म्हणतो. या ठिकाणी या व्हरायटीला एप्रिल छाटणीतील काम खूप महत्वाचं आहे. मालच खूप कमी येतो, ह्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी अडचणी आहेत. आपण एक साधारणतः एकशे सात दिवसाच्या क्रिमसनच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. निफाड तालुक्यात आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. प्रथमतः त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मालोजी रामनाथ कुशारे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव तेवीस चोपन्न झिरो दोनशे तेरा.
हा प्लॉट डॉक्टर किसानकडे ज्यावेळेस रिकट केला त्या तेव्हापासून तुम्ही रजिस्ट्रेशन केलं ऑनलाईन मध्ये, आतापर्यंत वेळापत्रक येतंय. जे काही खरड छाटणीतील काम असेल, म्हणजे रिकट केल्यानंतर आपण जे गर्भधारणेचं काम केलं, त्यानंतर गोडीबार छाटणी आणि आज गोडीबार छाटणीनंतर एकशे सात दिवसाचा असताना मी व्हिडिओ घेतोय. एकंदरीत एक थोडक्यात एका वाक्यात काय उत्तर देऊ शकता की क्रिमसन सारखी नवीन व्हरायटी आहे आणि या व्हरायटीमध्ये माल खूप कमी येतो. इथं लोड मॅनेजमेंट जरा जास्त झालंय. आपल्याला क्रिमसन व्हरायटीमध्ये जास्तीत जास्त झाडावर सहा ते सात किलोच माल ठेवायचा आहे. इथं जवळजवळ दहा किलोच्या पुढे माल मला दिसतोय. ठीक आहे, तरी पण मालाची किपिंग क्वालिटी असेल, साईज असेल, या ठिकाणी आपण जवळजवळ सोळा सतरा प्लस साईज या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. एकशे सात दिवसात जवळजवळ साठ टक्के युनिफॉर्म कलर देखील दिसतोय. म्हणजे सव्वाशे दिवसात, एकशे वीस पंचवीस दिवसात चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग देखील होऊ शकतं. तर एकंदरीत महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना तुम्हाला आलेला या नवीन व्हरायटीतील अनुभव डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यानंतर काय आला?
मला तसा क्रिमसन व्हरायटीचा कुठलाही अनुभव नव्हता, पण सरांच्या संपर्कात राहिल्यामुळे, सं सरांनी जे शेड्यूल दिलं ते फॉलो कर केल्यामुळे मला माल तीन वेळेस कमी करावा लागला. म्हणजे जितका आज झाडावरती माल आहे त्याच्यापेक्षा एक रुपयात पंचवीस पैसे झाडावर माल ठेवला, पंच्याहत्तर पैसे तीन वेळेस खाली उतरवला. तसं काही अडचण येत नाही, फक्त मॅनेजमेंट सरांची जर घेतली तर सर्व काही व्यवस्थित होतं.
जे एकंदरीत अजूनही मला थोडासा अजून दहा टक्के माल कमी केला तर अजून आपल्याला एक सारखा युनिफॉर्म कलर मिळेल, चांगली शुगर, चांगलं वजन मिळेल. ठीक आहे, माल ठेवला आपण थोडा जोर लावून शेवटच्या वीस दिवसात चांगलं काम या ठिकाणी करणारच आहोत. तर नॉन पीजीआर म्हटल्यानंतर शेवटच्या टप्प्यात पीजीआरचा वापर केला पाहिजे का? मग जिब्रालिक ऍसिड असेल त्या ठिकाणी मण्यामध्ये ज्यावेळेस साठ ते ऐंशी टक्के पाणी येईल, कुठल्याही परिस्थितीत घाबरून न जाता एकरी दोन ग्रॅम जीए, नीट लक्षात घ्या, फक्त दोन ग्रॅम जीए घ्यायचा आहे, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. साईजची अडचण असेल तर जे बीजार आहे बिग साईज हे थॉम्सन असेल, सुधाकर मध्ये आपण वापरतो. जर गरज असेल साईजची तर, नसेल तर सरळ सरळ डायरेक्टर सीविड आणि ब्लॅक स्टार एक लिटर हे एस एस मशीन मधून हा स्प्रे करायचा आहे. त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या. चांगल्या पद्धतीने स्लरी देत असताना क्रिम्सनला थोडासा बदल या ठिकाणी करायचा आहे की एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा किलो एसओपी, पंधरा किलो एसओपी, चार किलो गुळ आणि पाच किलो फेरस सल्फेट. नीट लक्षात घ्या, सल्फेट फॉर्म मधला फेरस पाच किलो या स्लरीमध्ये वापरायचं आहे. क्रिम्सन असेल, किंगबेरी असेल, रेड ग्लोब असेल, या व्हरायट्यांमध्ये ज्यावेळेस साठ सत्तर टक्के कलर येतो, एस एस मशीनचा स्प्रे होतो, त्यावेळेस ही स्लरी देऊन घ्यायची. त्याच्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या. एक तीन दिवसाच्या अंतराने पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम असा स्प्रे त्या ठिकाणी दोन करून घ्यायचे. त्याचप्रमाणे पानं आपले शेवटपर्यंत चांगले किपिंग क्वालिटी राहील त्यासाठी चिलिटेड मॅग्नेशियम दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, चिलिटेड फेरस शंभर ग्रॅम आणि अंतिम शेवटच्या टप्प्यात चांगली शुगर, चांगला रंग, एकसारखा युनिफॉर्म येण्यासाठी एकशे सोळा ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान दोनशे लिटरला पाचशे मिली ब्लॅक स्टार, अडीचशे ते तीनशे मिली लिंबाचा रस आणि शंभर ग्रॅम फेरस चिलिटेड आणि त्यासोबत तीनशे ग्रॅम पोलर पोटॅश असा शेवटचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. स्लरी नंतर सहा दिवसांनी तुम्हाला द्यायचं एकरी पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस. त्यानंतर चार दिवसांनी शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त द्यायचं एकरी एक लिटर शुगर स्टार आणि तीन किलो कोलर पोटॅश. याच्या पलीकडे कुठल्याही पद्धतीत जास्त फवारण्या करायच्या नाही, एकसारखा युनिफॉर्म कलर. आणि या व्हरायट्यांना एक्सपोर्टचं काम करत असताना आपल्याला कमीत कमी डिटेक्शन कसे येतील त्यासाठी एप्रिलमध्ये खरड छाटणीमध्ये चांगल्या पद्धतीने काम हे केलं पाहिजे. त्याच्यासाठी येत्या सोळा जानेवारी पर्यंत नवीन व्हरायटी असतील, नवीन शेतकरी असतील, सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जे जुने शेतकरी आहेत, ज्यांचे या वर्षी असतील, तीन वर्षापासून प्लॉट रजिस्टर आहेत, त्या शेतकऱ्यांनी घाबरून जाता कामा नये. परंतु नवीन जे इच्छुक शेतकरी आहेत त्यांना फक्त सोळा जानेवारी ही शेवटची मुदत आहे. त्यानंतर कुठल्याही पद्धतीत नवीन शेतकऱ्यांचं प्लॉट रजिस्ट्रेशन होणार नाही. त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओ बघून वेगवेगळ्या ट्रिक्स दिल्या जातात, त्या पद्धतीने काम त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकतात. कुशारे साहेब, परत एकदा तुमच्याकडे तो शेवटचा एक प्रश्न विचारतो. क्रिम्सन सारखी नवीन व्हरायटी आहे, बऱ्याचशा वेळा मनामध्ये संभ्रम असतो की या व्हरायटीला माल येत नाही आणि खूप कमी माल येतो, एकसारखा रंग येत नाही, खूप क्रिटिकल आहे, इथं जीए द्यायचा नाही, जास्त बायोस्टिम्युलंट द्यायचे नाही, मग साईज होईल का, कलर येईल का? या मनातल्या समस्या नक्की तुमच्या दूर झाल्या का? आज आपण जवळजवळ जे टार्गेट आहे आपलं तिथपर्यंत पोहोचायला काही दिवसच शिल्लक आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर, तुम्ही दिलेलं शेड्यूल जर प्रत्येकाने फॉलो केलं तर कुठलीही अडचण येत नाही. तसं मी नवीन आज हो होतो तरी पण मला काही त्याचा व्यवस्थित सर्व काही झालंय, क्लिअर कट झालंय सर्व.
झालंय.
आता इथपर्यंत माल आलाय.
आता थोड्याच दिवसात आपलं एक पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग देखील होणार आहे आणि त्यावेळेस नक्कीच तुम्ही मला कळवा. हार्वेस्टिंग आपलं उद्या परवा सुरू होतंय, प्रत्यक्ष हार्वेस्टिंगला येऊन देखील आपण एक व्हिडिओ शेतकऱ्यांसमोर देऊ की कशा पद्धतीने हार्वेस्टिंग क्रिमसन व्हरायटीचं केलं, कसा एकसारखा युनिफॉर्म कलर आला. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत तुम्ही बघितला. क्रिमसन असेल, रेड ग्लोब असेल, त्याचप्रमाणे किंगबेरी असेल, इतरही कलर व्हरायटी आहे, मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, यामध्ये एकसारखा युनिफॉर्म कलर आणत असताना आपण एप्रिल छाटणीमध्येच माल कसा आणता येईल जास्तीत जास्त आणि त्यानंतर त्या मालाचं संगोपन करत असताना कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, पेस्टिसाइड असेल, फर्टिलायझर असेल, याचं मार्गदर्शन आपण कसं घेतलं पाहिजे किंवा आपण अंमलात कसं आणलं पाहिजे, त्यासाठी बरेचसे व्हिडिओ मी दिले आहे. यानंतर हे व्हिडिओ देतच राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.